गुड मॉर्निंग, सुप्रभात. आज बुधवार स्पेशल रेसिपीमध्ये आज आपण करत आहोत ते म्हणजे मटकी राईस. तुम्ही बघताय मी इथं हा तांदूळ, कालीमूछ तांदूळ आहे हा. हा मी स्वच्छ धुवून थोडा भिजून ठेवलेला आहे. त्याच्यानंतर लागणारं साहित्य बघा, मटकी आहे, कांदा आहे, कोथिंबीर आहे, कढीपत्ता आहे, हळद आहे, काळा मसाला आहे, लसूण आहे, तिखट आहे. तर आपण चला आता वेळ न घालता फटाफट रेसिपीला सुरुवात करूया. मस्त खा आणि स्वस्थ राहा आणि बघत राहा Aku's Kitchen बुधवार स्पेशल रेसिपी मटकी राईस. आपण ही रेसिपी म्हणजे जे मटकी राईस जो आहे तो आपण सरळ कुकरमध्येच करणार आहे. तुम्ही बघताय मी कुकर ठेवलेला आहे गॅसवर. आता आपण लगेच फोडणी करून घेऊया. बघत राहा बुधवार स्पेशल रेसिपी मटकी राईस. बघताय मी त्या आपल्या कुकरमध्ये तेल टाकलेलं आहे. आता मी थोडी फोडणी टाकून घेतो. वा, फोडणी तडतडली आहे की लगेच आपण कांदा टाकून घेऊया. कढीपत्ता आणि आता कांदा, ह्याला छान परतू द्यायचं आहे आपल्याला लाल होईपर्यंत. परतलेला आहे, आता आपण मटकी टाकून घेऊया. ह्याला छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मटकी चांगली परतली गेली पाहिजे आपली. बघत राहा Aku's Kitchen, मस्त खा आणि स्वस्थ राहा आणि बघत राहा बुधवार स्पेशल रेसिपी मटकी राईस. मटकी पण आपली आता चांगली परतली गेलेली आहे. आता आपण आपले मसाले टाकून घेऊया. तिखट, हळद आणि काळा मसाला आणि चिरलेली कोथिंबीर. ह्यालाही चांगलं छान फ्राय करून घेऊया. बघत रहा Aku's Kitchen बुधवार स्पेशल रेसिपी मटकी राईस. मस्त खा आणि स्वस्थ रहा. आपली मटकी आता चांगली परतली गेलेली आहे. आता आपण याच्यात पाणी टाकू आणि थोडंसं चवीपुरतं मीठ आणि नंतर मग आपण याच्यात तांदूळ ॲड करणार आहे. बघत रहा बुधवार स्पेशल रेसिपी मटकी राईस. मी आता पाणी टाकून घेतो आणि चवीपुरतं मीठ.
बघत रहा Aku's Kitchen. आपण आता तांदूळ याच्यामध्ये टाकणार आहोत. तांदूळ टाकून घेतलेला आहे आपण आणि ह्याला आता आपण झाकण लावून घेऊ. आता एक शिट्टी झालेली आपली. आता आपण कुकरला खाली काढून घेऊया.
आता सोलारचा सीबीएल असू दे किंवा सोलारचा कोणता पण फोटो तो मोबाईलवर बघू शकतो आणि मग मॉनिटरवर कसा बघायचा?
बघताय फ्रेंड्स, फायनली आपली तयार झालेलं आहे आपलं मटकी rice, ready to eat. Friends, बघताय आपला मटकी rice finally ready to eat. मी त्याला प्लेटमध्ये काढलेला आहे. एकदा नक्की करून बघा माझ्या पद्धतीने, खूप आवडेल सगळ्यांना. लहान मुलांपासून थोडा मोठ्यापर्यंत सगळ्यांची आवडती ही डिश आहे. नक्की करून बघा, नाहीतर सरळ माझ्या घरी या, आपण मिळून ह्या गरम गरम डिशचा आस्वाद घेऊया. नक्की या, मी आपली वाट बघतोय. खूप खूप धन्यवाद आणि मनपूर्वक आभार. बघत रहा Aku's Kitchen. Thank you.